त्यावेळेस मला वाटतं आम्ही काही भूमिका राजकारणाला साजेशीही घेऊ शकतो. अशा नाराजीचा फायदा जर आम्हाला घ्यायचा असेल तर पक्ष विचार करेल.
संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे ते कल्याण लोकसभेकडे, कारण या लोकसभेमध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. हा मतदारसंघ विशेषतः विविध राजकीय घडामोडींमुळे कायमच चर्चेत राहिलाय. शिंदेंविरोधात कल्याण ग्रामीणचे मनसेचे आमदार raju patil हे निवडणूक लढू शकतात अशी चर्चा देखील सुरू आहे. मात्र आता पाटील यांनी थेट मोठं विधानच केलंय. काही गोष्टी आम्ही करू शकत नव्हतो, त्याही आता आम्ही करणार आहोत. यावेळेस काही भूमिका राजकारणाला साजेशाही घेऊ शकतो अशी विधानं करत raju patil यांनी एक प्रकारे अनेक राजकीय संकेत दिलेले आहेत. इतकंच नाही तर कल्याण लोकसभेत लोकांच्या असलेल्या नाराजीचा फायदा घेण्याबाबत सुद्धा त्यांनी सूचक वक्तव्य केलंय.
उद्या मनसेकडून काही ठोस राजकीय भूमिका जाहीर होण्याची शक्यता आहे का?
नाही, अर्थातच आता हा आम्ही उद्या 18व्या वर्षात पदार्पण करतो. एक प्रकारे वयात आलो आता आम्ही. आता काही गोष्टी आम्ही करू शकत नव्हतो, असेही करणार. बऱ्याचशा राजकीय मान्य राजसाहेब एक सरळ भूमिका घेऊन चाललेली, लोकांचा प्रतिसाद प्रेम मिळत होता, मतदानात प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु यावेळेस मला वाटतं आम्ही काही भूमिका राजकारणाला साजेशीही घेऊ शकतो. शेवटी राजकारण आम्हालाही करायचे, आम्हालाही लोकांच्या अपेक्षा आहेत माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं. त्या अनुषंगाने काही गोष्टी मला वाटतं उद्याच्या याच्यात सुतोवाच होऊ शकतात. परंतु अर्थात या सर्व गोष्टी माननीय राजसाहेबांच्या विचारांवर आणि त्यांच्या तत्कालीन बोलण्यावर अवलंबून असतात. त्यामुळे त्याचं प्रिडिक्शन मी या क्षणाला काही करू शकत नाही, परंतु आमची तयारी जोरात चालू आहे.
मनसे 18व्या वर्षात पदार्पण करते, आता आम्ही पण वयात आलोय, वर्धापन दिनाला काही सुतोवाच केले जाऊ शकतात असं सांगत raju patil यांनी एक प्रकारे मनसे लवकरच निवडणुकीबाबत त्यांची भूमिका जाहीर करू शकते अशा प्रकारचा इशाराच दिलेला आहे. दोनाचे चार पक्ष झाले, त्यातच राजकीय चढाओढीमधून कल्याणात काही घटना घडलेल्या आहेत. यावेळी कल्याण पूर्वेतील गोळीबाराचा थेट उल्लेख न करता raju patil यांनी पुन्हा एकदा सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय आणि या अशाच घटनामुळे नाराजीचं वातावरण एकंदरीतच कल्याणमध्ये आहे आणि या नाराजीचा फायदा घ्यायचा असेल तर त्याबाबत पक्ष निर्णय घेतील आणि निर्णयानंतर आम्ही सुद्धा तयार आहोत असं सांगत एक प्रकारे शिंदेंच्या सेनेलाही पाटलांनी इशारा दिलाय.
निवडणूक लढवावी अशी चर्चा सुरू आहे, तर याबद्दल नेमकी अधिकृत माहिती काय?
नाही, कसं आहे, मी 2014ला पण इथे लोकसभेचा उमेदवार होतो. त्याच्या आधी आमच्या वैशाली दरेकर इथे 2009ला लोकसभेचे उमेदवार होत्या.
लाखाच्या वर आम्ही दोन्ही वेळेस मतं घेतलेली आहेत. यावेळेस पक्ष दोनाचे चार झालेत, स्प्लिट झालेले आहेत, अँटी इन्कम्बन्सी आहे. कोणीही लोकप्रतिनिधी असेल, किती कामं झाली, लोक समाधानी राहू शकत नाही. हा एक नियम आहे आणि एक प्रकारची ती अँटी इन्कम्बन्सी आहे. काही चाललेल्या घटना असतील, तुम्ही बघाल कल्याण पूर्वी ज्या काही राजकीय घटना घडल्या आहेत चढाओढीतनं, ती नाराजी असेल तर अशा नाराजीचा फायदा जर आम्हाला घ्यायचा असेल तर पक्ष विचार करेल किंवा आम्हाला जे सांगतील त्याला आम्ही तयार आहोत.
त्यामुळे वर्धापन दिनाचं औचित्य साधत राज ठाकरे हे आगामी निवडणुकीबाबत काय भूमिका मांडतात त्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभेबाबत राज ठाकरेंची भूमिका काय असणार आहे ते सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.